नमस्कार आपल्या सगळ्यांच्या सोशल महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये हार्दिक स्वागत चला आच्ची केला ओला जाहिर करावा, या तर एका नवीन बातमीकडे आजची बातमी धुळे तालुक्याला ओला दुष्काळ जाहीर करावा यासह सरसकट पंचनामे करून आर्थिक मदत द्यावी यासाठी धुळे तालुक्यातील रावेर ग्रामपंचायतच्या वतीने जिल्हा प्रशासनाला निवेदन देण्यात आले गेल्या दोन ते तीन दिवसांपासून सुरू असलेल्या पावसामुळे धुळे शहरासह जिल्हाभरात शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे खरीप हंगामात हातात तोंडाशी आलेला घास हिरावून गेला आहे त्यामुळे शेतकऱ्यांवर मोठा आर्थिक बोजा आला आहे त्यामुळे शासनाने ओला दुष्काळ जाहीर करून सरसकत आर्थिक मदत शेतकऱ्यांना द्यावी अशी मागणी रावेर ग्रामपंचायतच्या वतीने सरपंचांसह शेतकऱ्यांनी केली आहे यावेळी जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर जोरदार निदर्शने करण्यात आली धुळे तालुका दुष्काळी करून तालुक्यातील शेतकऱ्यांच्या शेती पिकांचे सरसगड पंचनामे करून नुकसान भरपाई देण्यासाठी आम्ही राव्या गावातील सरपंच ग्रामपंचायत सदस्य ग्रामस्थ आम्ही सरांनी आता उपजिल्हाधिकारी साहेबांना आता आम्ही निवेदन दिले वरील विषयी विनंती या वर्षी सण दोन हजार पंचवीसच्या पावसाळ्याच्या शेवटी शेवटी येण वेळ खरीपाची पिके शेतकऱ्यांच्या हातात येण्यापूर्वीच्या कालावधीतच सर्व मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झालेली आहे यात धुळे तालुक्यात देखील मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी होऊन निसर्गाच्या रोकोपामुळे तालुक्यातील कापूस पिकांची मोठी हानी झालेली आहे आता तोंडाशी आलेला घास निसर्गाने शेत शेतकऱ्यांपासून हिरावून घेतलेला आहे कापूस पूर्णपणे लाल पडून झाडावर सडून गेला आहे मकाजद्वारी बाजरी कांदे भाजीपाला फळबा कडधान्ये यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले असून शेतकरी अवालदेल झालेला आहे पुढील आयुष्य कसे जगावे ही मोठी चिंता त्यांना लागून राहिलेली आहे शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे तो रात्र पाहत नाही दिवस पात नाही धीर पात नाही थंडी पात नाही मात्र आपल्या शेतात राबत असतो आणि त्यातून आपला निर्वाह करीत असतो मात्र या वर्षी त्याच्यावर अतिदृष्टी होऊन अस्माने संकट कोसळले आहे जवळच येणाऱ्या दिवाळीसारखा सण देखील साजरा करणे आता त्यांच्या अवक्या बाहेरच्या झालेल्या आहे म्हणून आमच्या राव्या ग्रामपंचायत आपण आपणास विनंती आपला धुळे तालुका आता दुष्काळग्रस्त तालुका म्हणून घोषित व्हावा त्यासाठी आवश्यक ती तजवीज करावी असे सर्व संबंधित त्यांना द्यावे महाराष्ट्र शासनाकडून प्रस्ताव सादर करा मात्र कोणत्याही परिस्थितीत झालेल्या शेतकऱ्यांना सहसगट नुकसान भरपाई देण्यासाठी योग्य त्या तजवीजी आपल्या स्तरावरून करण्यात याव्या धुळे तालुका दुष्काळी घोषित करून तालुक्यातील शेतकऱ्यांच्या शेतकरी पिकांच्या सरसगट कंचनाने करून नुकसान भरपाई देण्यात यावी ही नम्र विनंती बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा धन्यवाद